न्यूज न्यूज लोकप्रिय नांदेड शहरात गोळीबार दोन जखमी एस पी अविनाश कुमार नांदेड शहरातील सरकारी अस्पत मध्ये गोळीबारी झालेली आहे दोन लोक जखमी झालेले आहेत ही घटना सकाळच्या सुमारास घडली असून याबद्दल नांदेडचे पोलीस अधीक्षक मीडियाला माहिती देताना पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी माहिती दिली आहे की अद्याप गोळीबारी ही चालू चालू आहे काय घटना घडलेली आहे खूप इनिशियल इन्फॉर्मेशन आहे सध्या जवळपास दहा वाजेसमोर एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे गेट नंबर सिक्स जवळ जो सिक्स कॉलनी आहे त्यामध्ये हरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे किती लोक इन्व्हॉल्व होता त्याचा थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे आणि फायरिंगची इन्सिडेंट झालेलं आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो किती राऊंड संख्या राऊंडची शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीमिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपास जखमी दोन आहेत दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होते कन्व्हिटेड आरोपी आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्वॉल्व आहेत फायर किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार अशी चर्चा चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो सर्व पुढे तपासमध्ये समोर येईल <laughs>